धरा पाणी.
बरं मी काय म्हणतोय, त्या दिवशी स्थळ आलतं तुला, कसं काय वाटलं तुला?
तर तसं चांगलं आहे.
अगं चांगलं नाही, एकदम बेस्ट आहे. गावातली आहे ना जे लोक आहे ना त्यांच्या मागं होती बरं का सोयरिकीसाठी, पण मी फाकड्याने आधीच नंबर पटकून टाकला तिकडे, आहे का नाही? <laughs> आणि पोरगी चांगली होय ताई, पोरगी आपली दिसाय रूपवाने,
हा. पोरग चांगलं म्हणजे पोरगी चांगली म्हणून पोरग बी चांगलंच भेटले तसं नसतं.
हा, आणि शिक्षण बिक्षण चांगले आहे का नाही?
हा.
मला तर वाटतंय ना पहिलं आहे ना, आता मी त्या नानाच्या मागे लागतो आणि तारखेचं बोलून घेतो त्यांच्याशी.
पण त्या दिवशी नितीननी गोंधळ घातला. पण
त्याचं काय घेऊन बसली तू? अगं तसलं ते काय नाही, नानाशी मी बोलतो व्यवस्थित. आणि ते काय येड आहे, त्याच्याकडे कोण लक्ष देते? हा साधं ते आपल्या इथं मजुऱ्या करायला आहे, त्याच्या काय नादी नको लागू तू. आणि त्याच्या अडचणी नाही काय, मी बघून घेते.
तसं नाही बाबा, पण तुम्ही थोडस समजून घ्या, कारण ना मला ना नितीनशीच लग्न करायचंय.
हा.
काय डोका बिका फिरलं काय तुझं?
हो बाय. होय ग पोरगी.
अक्कल आहे का तुला थोडीफार? हा बरं वाईट काय कळतं का तुला? अगं तू एवढा पोरगा मी सोन्यासारखं बघितलाय, ते सोडले, ह्याच्या कुठं नादी लागते तू? तुला त्या बोलल्यामुळे तसं वाटत असं ना, त्याचा विचार डोक्यात काढून टाकतो, काय होत नाही.
नो नो.
तसं नाही, पण आमचं प्रेम आहे एकमेकावर, आणि तसं पण ते आपल्या इथंच आहे, किती लहानपणापासून आपण त्याला ओळखतो ना, भाचच आहे ना तो. आणि तो बोललेलं ते खरं आहे, प्रत्येक काम त्यांनी केलंय, मला कॉलेजला नेऊन सोडलंय, आजीला दवाखान्यात नेलंय, सगळं. परत किती आपल्या किती वाईट वेळ आली, किती लवकर धावून आला होता तो. कुणी आहे का दुसरा धावायला? तोच आला ना. आणि त्या दिवशी तो स्थळवाला माणूस आला होय का आजी?
अगं
त्या दिवशी तो स्थळवाला माणूस आला, तो येतो कधी कधी, आपण त्याला पाहिलेलं तरी आहे का?
अगं बस. आई ग, पण नोकरी नाही, नोकरी आहे, शाळा शिकलेला आहे, कामाला लागलेलं म्हणलं ते विचार करावा.
अगं बरोबर आहे आजी तुझं, पण नोकरीवाला किती मला बाहेर घेऊन जाईन, आणि हा आपला इथंच राहतोय, मला इथंच ठेवीन, मी तुमच्या डोळ्यासमोर राहीन.
हा. म्हणजे तुला शेतीच करावं वाटते वाटतं काय, हिचं अवघडच काम आहे बाय.
तुम्हाला नाही आवडणार का? शेती मग.
ए तुला अक्कल आली का? हा लय शानी झाली तू.
आई करा पोरगी.
हा मला कळतंय का तुला जास्त कळतंय? काय फाद्या रुपडे आहे का त्याकडे?
पण तो तुमच्यासाठीच करतोय ना, दुसरा आहे कोणी आहे का मला भाऊ का दोष की पाहिन?
आज त्यांनी नाही केलं तर मजूर लावला असता मी एखादा, विषय तो नाही. अगं तुला कळतं का, शहरातला पोरगा इंजिनियर आहे,
काय करतात त्या इंजिनिअरिंगला? आणि तसं पण तुम्ही त्याला शब्द दिला होता होय का आजी?
हो बाय.
तू तर म्हणली होती जावई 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 आमचा.
भया. अगं पण ते नातू खरं आहे, पण हे तू विचार कर ना, नोकरदार आहे, चांगलं भेटतं, तो काय येड्यावानी करते. जेवाला काळ केला, तुला इथं शेतीत करावं लागन, बसावं लागन, करीत या ना आणि
20 लाख रुपयापर्यंत खर्च करायची तयारी आहे माझ्या लग्नाला, कळलं का? एवढं मोठं धुमधडाक्यात करायचं आणि तुझ्या काय डोक्यात खूळ घेऊन बसली? तसलं अजिबात जमणार नाही मला.
बाबा चांगला आहे तो.
अगो बाया.
तुला जास्त कळायला लागलं का? तुला जास्त कळायला लागलं?
मी करीन तर त्याच्याशीच लग्न करीन ना, तर मी नाही लग्न करणार.
ए. काय कार्टी झुपरी बिया करे ग.
असलं काय करू नको. हे बघ, नानाला मी शब्द दिलाय आणि एवढं चांगलं स्थळ परत भेटायचं नाही.
आपला
मातानी घाण करू नको तू, कळलं का?
शब्द तर तुम्ही त्याला पण दिला होता ना का तू हिचं लग्न तुझ्याशी लावून देईन, काय झालं मग आता?
ए ए, आता पावल्याच बुद्धे बदलती, कोण नाही राहत शब्दाला जागत, म्हणून शब्द दिला होता, कुठं बसायचं धरून त्याला.
नाही शब्दाला जागर तर त्या नानाला पण सांगा, काय गरज नाही आमच्या घरी यायची.
ऐ,
अगं गप तू ऐकत जा, मोर नको जा आई बापाच्या.
दिला होता ना शब्द नितीनला, मोडला. काय करणार आहे हा?
हा.
मोडला होता तर मग ह्या नानाचा पण शब्द मोडून टाका.
तुला जास्त कळतं का?
अगं गप ना.
जास्त कळतं का तुला? बापापेक्षा जास्त कळतं का?
तुम्ही मला मारते, मला मारते एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी, मला जगायचंच नाही. थांब मला बघू दे, मी ना औषधच घेते,
अगो. ए, अरे
ए,
औषध घेते, मला नाही जगायचं, नाही जगायचं, मरून जाऊ द्या मला.
अगो बाय, अगो बाय, काही नात बेकार आहे ग. हा, औषध घेतीन मरून जाते का?
अगं
ही नात अगोचर आहे ना, बापाचं ऐका ना, आजीचं ऐका ना, ऐकते कोणाचं?
तुला अगं नाही ऐकतो.
द्या इकडं, मला मरू द्या, मला नाही जगायचं.
हे बघ आई, तू गप जरा. अरे पोरगी पार कडेला आली आहे, नका उग होत्याचं नव्हतं करू. एक तर पोरग नाही मला, ही पोरगी यायला मी कोणाच तोंडाकडे बघायचं?
त्यांचं नशीब बाबा, कसं करा तिकडं.
तुला एवढंच तुझी इच्छा आहे ना, तुला नितीनशीच लग्न करायचं ना?
हा.
चालतंय, नानाशी बोलतो मी, दोन जोडं खातो पण त्याच्या पाया पडतो मी आणि मोडलं म्हणून सांगतो. तू त्या नितीनशीच लग्न कर बस. करायचं ना तुला?
पण बाबा करायचंय मला.
पोरी एकदा विचार कर बर का, पण पोरग गरीब येते, मजुऱ्या करते.
करू द्या, मी सुखी राहीन त्याच्यासोबत, मी पण मजुरी करू लागेल.
अगं पण इकडे एवढं चांगलं जीवन सोडून कशाला तू असला विचार करती?
पण कुठं तू बाबा, तो कुठं दुसऱ्याच्या वावरात जातोय, आपल्याच शेतात करतोय ना सगळं काही ते.
एवढंच तुमचं आहे ना, लावून देतो लग्न तुझं त्या संगे. आणि काय खर्च करायचं ना मला, तुमच्या नावाने बँकेत ते पैसे टाकतो बस.
पैसे नका.
नाही, शेवटी हे बघ, तुझ्यासाठीच जमावलं होतं ते, तुमच्या संसाराला पुढे उपयोगी पडते. काय आता त्यो बी बादचा काय आता मला मुलासारखंच धरायला लागेल होय. आणि त्याला मी बोलतो, काय असेल ते त्याचं मी मिटवतो, माफी मागतो वाटल्यास त्याची, पण तुझं त्याशी लग्न लावून देतो.
येड्या वाकड्या कन्या गोगऱ्या करायच्या आणि द्यायचं ठोकून.
हा, तू नको लय नाराज होऊ. कसं आहे, पोरांच्या मनाने चालायला लागतंय, शिकलेली आहे ती, त्यांना बी बरं वाईट कळतंय त्यांचं, कळलं का? बरं चला जावा तुम्ही आता. आता हे औषध येतो मी.
द्या, मी ठेवून देते ते.
हा, आणि परत नका पिऊ ते, मला मागायचं जावा. अरे पोर.